नमस्कार, मी सौ सुनंदा पाटील. आपल्या साहित्य चपराक मासिकाच्या दिवाळी विशेषांक 2025मधील श्रीयुत Arun Kamlapurkar लिखित उलुरू वाळवंटातील सौंदर्य या लेखाचे मी अभिवाचन करीत आहे. लेख आवडल्यास लाईक, शेअर नक्की करा. तुमच्या प्रतिक्रिया आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. असेच अभ्यासपूर्ण लेख आणि दर्जेदार साहित्य ऐकण्यासाठी आमचे चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. लेखाचे नाव आहे उलुरू वाळवंटातील सौंदर्य. लेखक आहेत श्रीयुत Arun Kamlapurkar. 27 जून 2025, सकाळी 10:30ची वेळ. जेट स्टारचे विमान सिडनी विमानतळावरून आकाशात झेपावले आणि सुरू झाला एका हटके पर्यटन स्थळाकडे प्रवास. हे ठिकाण होते उलुरू अथवा Ayers Rock. सिडनीपासून सुमारे 2800 किलोमीटर अंतरावर असलेला आणि युनेस्कोने जागतिक वारसा केंद्र म्हणून मान्यता दिलेला निसर्गाचा अद्भुत चमत्कार. सुमारे 3 तासांचा सुखद हवाई प्रवास झाला. हवामान अतिशय सुंदर होते. टर्ब्युलन्स जराही जाणवले नाही. बाकी खाली पाहण्यासारखे काही नव्हतेच. पूर्ण प्रवास वाळवंटावरूनच झाला. दुपारी 1:45च्या सुमारास Yulara गावातील Ayers Rock या विमानतळावर सुलभ लँडिंग झाले. मस्त छोटासा विमानतळ आहे. ट्रॅफिक म्हणाल तर दिवसभरात फक्त 4 उड्डाणे होतात. टर्मिनल जेमतेम एखादा एकर भरेल एवढेच. धावपट्टी त्याला अगदी लागूनच म्हणा ना. त्यामुळे विमानाची टॅक्सी अवस्था 2 ते 3 मिनिटे इतकीच. सारे कसे सुटसुटीत. टर्मिनलमध्ये कार भाड्याने देणाऱ्या कंपनीचे कार्यालय होते. गाडीचे बुकिंग आधीच झाले होते. त्यांच्याकडून गाडीच्या किल्ल्या ताब्यात घेतल्या आणि समोरच उभ्या असलेल्या 8 आसनी एकदम सुस्थितीतील अशा किया गाडीत आमच्या स्वाऱ्या स्थानापन्न झाल्या आणि आम्ही उभयता, मुलगी, जावई, 2 नाती असा कुटुंब कबिला डेझर्ट गार्डन हॉटेल या आमच्या रिसॉर्टकडे कूच करता झाला. रिसॉर्टमध्ये जरा स्थिरस्थावर झालो आणि खाणे, चहा इत्यादी आटोपून एका अतिप्रचंड खडकाच्या भेटीस सिद्ध झालो. हाच तो उलुरू अथवा Ayers Rock, ऑस्ट्रेलियाच्या नॉर्दर्न टेरिटरीमधील निसर्गाचा अद्भुत चमत्कार. ही टेरिटरी आकाराने महाराष्ट्राच्या चौपट आहे, पण या प्रचंड भूभागाला स्वतंत्र राज्याचा दर्जा नाही. आपल्याकडे जसे केंद्रशासित प्रदेश आहेत तसा दर्जा या प्रांताला नाही. अविश्वसनीय वाटेल, पण या अफाट भूमीची लोकसंख्या आहे जेमतेम 2.5 लाख. हा संपूर्ण प्रांत म्हणजे एक अजस्त्र वाळवंट आहे. ज्या Yulara गावात पर्यटकांसाठी रिसॉर्ट, रेस्टॉरंट आहेत ते गावही जेमतेम 1000 लोकवस्तींचे आहे.
रिसॉर्टच्या परिसरातून जरा बाहेर आलो की सर्व दिशांना अगदी क्षितिजापर्यंत दिसते ते फक्त वाळवंटच. या वातावरणात तग धरणारे एक प्रकारचे गवत आणि 5-6 फूट उंच असणारी खुरटी झाडे तुरळक प्रमाणात दिसतात. त्यामुळे डोळ्यांना ते वाळवंटसुद्धा सुंदर दिसते. उलुरूचे सौंदर्य अनुभवायचे असेल तर सूर्यास्तापूर्वी किमान अर्धा पाऊण तास त्या खडकाच्या परिसरात पोहोचणे आवश्यक असते. तसे आम्ही पोहोचलो. समोर दक्षिणोत्तर पसरलेला अफाट एकसंघ खडक डोळ्यात मावत नव्हता. खडकांचा समूह नव्हे, उलुरूची लांबी 3.5 किलोमीटर, रुंदी 2.5 किलोमीटर तर उंची तब्बल 348 मीटर्स आहे. या आकड्यावरून त्याच्या अजस्त्रपणाची कल्पना येईल. सुमारे 50 कोटी वर्षापूर्वी भूगर्भातील हालचालीमुळे हा खडक जमिनीवर अवतीर्ण झाला असावा असा संशोधकांचा कयास आहे. सूर्यास्ताच्या वेळचा उलुरू पाहण्यासाठी बऱ्यापैकी गर्दी होती. रस्त्याकडेला गाड्यांच्या रांगा लागल्या होत्या. काही मंडळींनी गाडीतून घडीच्या खुर्च्या आणल्या होत्या. त्यावर बैठक ठोकून ते निरीक्षणाला सज्ज झाले होते. समोर सूर्यकिरणे झेलत लालसर रंगाचा उलुरू उभा होता. सूर्यबिंब जसजसे क्षितिजाकडे ढळू लागले तशा समोरच्या रंगछटा बदलू लागल्या. आधीचा गडद लाल रंग फिकटसर झाला. मग किंचित पिवळी झाक दिसली. मग चक्क करडा रंग आणि सूर्यास्ताच्या क्षणी खडक पूर्णपणे काळा दिसू लागला. निसर्गाची ही विलक्षण करामत पाहताना भान हरपून जाते. अगदी अशीच किमया घडते ती खडकाच्या दुसऱ्या बाजूस सूर्योदयाच्या वेळी. फक्त रंगांचे परिवर्तन होते ते उलट्या क्रमाने इतकेच. सूर्यास्त झाल्यावर अन्य काही भटकंती शक्य नसल्याने सरळ गाडीत बसून रिसॉर्टकडे प्रयाण केले. दुसरा दिवस मात्र पूर्णपणे व्यग्र गेला. लक्ष होते डोंगराळ भागातील भटकंतीचे. आमच्या रिसॉर्टपासून 40 किलोमीटरवर एक Kata Tjuta हा प्रचंड अशा 36 खडकांचा समूह होता. उलुरूसारखा अखंड खडक नसला तरी हा समूहसुद्धा विस्ताराने अफाटच आहे. उलुरूचा माथा पठार असल्यासारखा दिसतो, तर काटाजुटामधील डोंगर घुमटाच्या आकाराचे. बाकी लाल रंग दोन्हीकडे सारखेच. सकाळी सर्व आन्हिके आटोपून आम्ही मरुभूमीचे सुखद दर्शन घेत घेत 40 किलोमीटरचा प्रवास करून Kata Tjuta खडकांच्या पायथ्याशी दाखल झालो. आजचा कार्यक्रम होता डोंगर भ्रमंतीचा. सकाळचे 11 वाजून गेले होते, तरी हवेत विलक्षण गारवा होता. साधारण 7 अंशाच्या आसपास तापमान होते. त्यामुळे फिरण्यासाठी अगदी अनुकूल वातावरण होते. वाहनतळावर गाडी उभी करून डोंगराच्या दिशेने वाटचाल सुरू केली. साधारण पाऊण किलोमीटर अंतर पार केल्यावर 7.5 किलोमीटरचा ट्रेल सुरू झाल्याची पाटी दिसली. Grade 4 difficult a steep track, loose rocks अशा सावधगिरीच्या सूचना वाचून नाही म्हटले तरी मनावर थोडे दडपण आलेच की हो.
त्या पाटीपासून जेमतेम 50 मीटर गेलो आणि छानपैकी थेट दरीत गेल्यासारखी पायवाट दिसू लागली. दोन्ही बाजूंना भले मोठे उंच डोंगर आणि त्यातून जाणारी वाट हे दृश्य विलक्षण मनोहर होते. दोन्हीकडील डोंगर जणू आपल्याला दिलासा देतायत असेच वाटत होते. ईश्वराची अनुभूती देणारे भारलेले वातावरण होते. पहिला मोठा उतार संपल्यावर कधी सपाटी तर कधी छोटे मोठे चढउतार मागे टाकत भ्रमंती चालू होती. असा साधारण 1.5 तास गेला असेल तो समोर चक्क एक पाणवठा स्वागताला उभा होता. इतक्या दुर्गम भागात पिण्यासाठी स्वच्छ पाण्याची सोय करणाऱ्या व्यवस्थेला खरोखर दाद द्यावीशी वाटली. तिथे बसायला बाकांची पण सोय केली होती. बरोबर आणलेल्या खाद्यपदार्थांचा आस्वाद घेतला. थंडगार पाण्याने तहानही शमवून घेतली आणि नव्या उत्साहाने पुढील मार्गक्रमण सुरू केले. 15-20 मिनिटे झाली असतील नसतील तो सूचना फलकावर लिहिल्याप्रमाणे एक चांगलाच तीव्र चढ समोर उभा ठाकला. चढताना पायाबरोबर हातांचाही उपयोग करावा लागणार असे वाटू लागले. बाकी सर्वजण सावधगिरीने चढून गेले. मी मात्र चतुष्पादासन करून वर जाणार एवढ्यात आमच्या जावयाचे लक्ष डाव्या बाजूला असलेल्या तुलनेने सोप्या वाटेकडे गेले आणि त्याने तिकडून जाण्यास सुचवले. मीही तत्काळ बिकट वाट वहिवाट नसावी या शिकवणुकीला जागून धोपट मार्गाने न सोडण्याचे व्रत अंगीकारून सुखरूप वर पोचलो. पुढील अर्धा तास वाट तशी आव्हानात्मक नव्हती. आतापर्यंत जेमतेम 8-10 भटक्या मंडळींचे दर्शन वाटेत घडले होते. पुढे जाता जाता एक 60च्या आसपासचे गृहस्थ एका दगडावर विश्रांती घेताना दिसले. त्यांच्याशी थोडी चर्चा झाली आणि त्यांनी पुढे गेल्यावर फारच तीव्र उतार आहे, तुम्हाला अवघड जाईल अशी शुभवाणी उच्चारली. बरं, त्यांना मराठी समजत नसल्याने शुभ बोल रे नाऱ्या असं म्हणूनही काही उपयोग नव्हता. थोड्याच वेळात तो सुमारे 200 मीटर्सचा उतार समोर उभा ठाकला की पाहून जरा मनात शंका उत्पन्न झाली. जमणार ना नक्की? पण पर्याय तरी कुठे होता? जवळच्या खाऊच्या पिशव्या पुन्हा उघडल्या गेल्या. एक वाटी केक, एक केळ उदरात ढकलून नव्या उत्साहाने त्या घळीत उतरायला सुरुवात केली. मात्र वरून पाहताना वाटले तशी वाट भीतीदायक नव्हती. थोडी सावध पावले टाकली की आरामात खाली उतरणे खूप काही अवघड नव्हते. तसे खाली उतरून आल्यावर पुढील बरीच वाट जरा कंटाळवाणीच वाटली, कारण आता डोंगरांची संगत सुटली होती आणि दोन्ही दिशांना होते फक्त वाळवंट. अर्थात हवेत भरपूर गारवा असल्याने थकल्यासारखे मात्र वाटत नव्हते. थोड्याच वेळात आणखी एक पाणवठा दिसला. थंड पाणी पिऊन तृप्त झालो. तिथेच कार पार्किंग 2.4 किलोमीटर.
अशी पाटी पाहून हुश्श झाल्यासारखे वाटले. साधारण पाऊण तासात तोही टप्पा पार पडला. अगदी शेवटी सकाळी जिथून खाली उतरलो तो भला मोठा चढ आला, पण तो अवघड नसल्यामुळे शांतपणे एक एक पाऊल उचलत तो हा टप्पा पार करून कार पार्किंग गाठले. हा ट्रेल म्हणजे खरंच सुंदर अनुभव होता. खडतर नक्कीच होता. शारीरिक क्षमतेची मस्त कसोटी पाहणारा होता. पण दुसरीकडे वयाच्या 72व्या वर्षी आपण एवढी मजल मारू शकतो का याचे समाधान देणाराही होता. भ्रमंती करून मुक्कामी जाईपर्यंत छानच वाटले. मात्र दुसऱ्या दिवशी सकाळी झोपेतून उठल्यावर शरीराचे सर्व सांधे आणि स्नायू आपल्या अस्तित्वाची जाणीव करून देत होते. असे जरी असले तरी दुसऱ्या दिवशी नाश्ता झाल्यावर पुन्हा छोट्या भटकंतीला गेलोच. पहिल्या दिवशी उलुरू बऱ्यापैकी लांबून पाहिला होता. आज मात्र त्याच्या पलीकडील बाजूस अगदी पायथ्याशी कारने जाऊन खडकाच्या कडेकडेने फिरण्याची हौस भागवून घेतली. उलुरूची पूर्ण प्रदक्षिणा 16 किलोमीटरची आहे. ती करणे शक्य नसल्याने दोन ठिकाणी गाडी थांबवून प्रत्येकी 15-20 मिनिटे अशी एकूण पाऊण तास पण पूर्ण सपाटीवर पायपीट केली. त्याचे भव्य रूप अगदी जवळून डोळे भरून पाहून घेतले. भरपूर फोटो अर्थातच काढले आणि जेवण करण्यासाठी रिसॉर्टकडे रवाना झालो. त्यानंतर संध्याकाळपर्यंत पूर्ण विश्रांती. आता पाहण्यासारखे एकमेव आकर्षण राहिले होते ते म्हणजे Field of Lights. ते पाहण्यासाठी रिसॉर्टपासून बसची सोय होती. 7:45 वाजता बसमधून निघालो. सुमारे 15 मिनिटांनी बस थांबली. खाली उतरतो तो समोरील प्रचंड परिसर दिव्यांनी झगमगत होता. जमिनीपासून 3 फूट उंच जाड जाड वायर्सचे जाळे पसरलेले होते आणि प्रत्येक वायरवर एक रंगीत दिवा प्रकाशत होता. सुमारे 50,000हून अधिक विविध रंगी दिव्यांचा हा उत्सव नेत्रदीपक असाच होता. आतमध्ये फिरण्यासाठी पायवाटा केल्या होत्या. त्यातून हिंडून हा मानवनिर्मित चमत्कार डोळ्यात साठवून ठेवला. फिरता फिरता सहज वर लक्ष गेले तर चक्क चमकदार ताऱ्यांनी खचाखच भरलेला आकाशगंगेचा भला मोठा पट्टा नुसत्या डोळ्यांनाही अगदी स्वच्छपणे दिसत होता. कुठल्याही दुर्बिणीची गरजच नव्हती. आयुष्यात प्रथमच दिसणारे हे दृश्य अनिमिष नेत्रांनी निरखत होतो. अन्य तारेसुद्धा मोठ्या संख्येने दिसत होते. संपूर्ण नभोमंडळ भरगच्च ताऱ्यांचे जणू दागिने आपल्या अंगावर मिरवत होते. वातावरणात यत्किंचितही प्रदूषण नसेल तर आकाश किती मनोहर दिसते याची प्रचिती याची देही याची डोळा घेत समाधानाने बसमध्ये पाऊल टाकून रिसॉर्टकडे प्रयाण केले. 30 जून हा होता परतीचा दिवस. त्या दिवशी काही कार्यक्रम नव्हताच. रिसॉर्ट नियमानुसार 10 वाजता सोडावे लागले.
मग गाडीतून निरुद्देश भटकंती केली आणि 1:30 वाजता विमानतळावर येऊन वाहन परत केले. बरोबर 2:30 वाजता आकाशात झेपावलेल्या विमानातून सिडनीकडे प्रयाण केले. तर असा हा छोट्याशा सहलीचा वृत्तांत. 3 दिवसांच्या सहलीसाठी एक उत्तम ठिकाण असूनही सिडनी मेलबर्नसारख्या पर्यटन केंद्रापासून 3000 किलोमीटर दूर असल्याने कोणतीही भारतीय ट्रॅव्हल कंपनी इकडे फिरकत नाही. म्हणूनच उलुरू सहलीचा अनुभव शब्दबद्ध करावासा वाटला, इतकेच. धन्यवाद.